काही माणसं पुस्तक वाचतात, काही माणसांनाही वाचतात. मात्र हिरव्याशार पानांमधलं गुज वाचणं, इवल्याशा पाखरांचं गुंजनगीत ऐकणं, खळाळत्या झऱ्याचा आल्हाद टिपणं खूप कमी लोकांना जमतं. वेड असावं लागतं ही भाषा अवगत होण्यासाठी. मातीसोबत माती व्हावं, मुळांसोबत खोल रुजावं, पक्ष्यांच्या डोळ्यांनी आभाळ प्यावं, ही रसिकता अशा एखाद्या अवलियाला जन्म देते. पापा पाटील. रूढार्थानं बोलावं तर अजित श्रीधर पाटील. पापा पाटील हेच नाव या निसर्गाशी एकरूप झालेलं. अफाट ऊर्जा घेऊन वावरणारा हा माणूस. पण वावरायचं तर कुठे? फक्त या झाडापानांच्या, पशुपक्ष्यांच्या सानिध्यात. हेच पापांचे सखे सोबती. लहानपणापासूनच पापांनी हा लढीवाळ स्नेह जपला. हा वारसा खरं तर त्यांना त्यांच्या काकांकडून लाभला. शाळेत असताना घेतलेला लहानसा कॅमेरा वाईल्ड फोटोग्राफीची बीजं रुजवून गेला. त्यानंतर जिम कॉर्बेट, अँडरसन अगदी झपाटल्याप्रमाणे वाचून काढले. कॉलेज काळातल्या सहली, मोहिमा पापांच्या व्यक्तिमत्वाला वेगळी नजर देत होत्या. बाबा आमटेंच्या श्रमशिबिराची एकदा जाहिरात वाचली आणि पापांनी तिकडं जायचं ठरवलं. बाबांशी असलेला स्नेह प्रकाश भाऊंना ठळकपणे स्मरतो.
पापा पाटील सांगलीतले एक अफलातून व्यक्तिमत्व आहे. यावर्षीच्या होणाऱ्या पक्षीमित्र संमेलनाचे अध्यक्ष आहेत ते आणि दुर्दैवाने त्यांची प्रकृती बरी नाही सध्या, पण आमचे संबंध खरं म्हणजे बाबांचे त्याच्या आधीपासून, मला आठवत नाही साल, पण 1984पासून असेल जवळजवळ, म्हणजे 40 वर्षापासून त्यांचे संबंध आहेत. जगदीश गोडबोले यांच्याबरोबर त्यांनी इंद्रावतीची मोहीम केली उगमापासून संगमापर्यंत. संगम आमच्या जिल्ह्यातच आहे, सोमनूरला, गोदावरीचा. तर त्या ठिकाणी त्यांनी संपूर्ण नदीची परिक्रमा मित्रांना घेऊन पूर्ण केली. त्याच्यावर मग जगदीश गोडबोले पुस्तक पण लिहिलेलं आहे, इंद्रावतीची यात्रा. तर असे हे व्यक्तिमत्वाला फार जवळून आम्हाला ओळखता आलं. अनेक वेळा त्यांनी बाबांच्या आनंदवनला भेट दिली. हेमलकशाला जेव्हा आमचे वन्य प्राणी आदिवासींनी जे आणून दिलेले, त्याच्यामध्ये बिबट्या वाघ होते, अस्वली होत्या, त्यांचा मुक्त संचार होता. त्यावेळेला फार गर्दी होती. तर त्याचा फोटोग्राफिक रेकॉर्ड पहिल्यांदा पापा पाटलांनी केला. त्याला फोटोग्राफीचाही शौक आहे आणि हा स्नेह दिवसेंदिवस वाढत गेला. त्याचा स्वतःचा व्यवसाय सांभाळून त्यांनी सांगली भागात अनेक तरुणांना प्रेरणा दिली निसर्ग संरक्षणासाठी आणि हे फार मोठं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्या प्रेरणेने अनेक तरुण प्रेरित होऊन सांगली जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी निसर्ग संरक्षणाचं काम करतात आहे. आणि पक्षी मित्र संमेलनाला जे काही दुरून दुरून लोक येतील त्या सगळ्यांनी <clears throat> त्याच्यापासून, त्याच्या जीवनातून प्रेरणा घेऊन निसर्ग संरक्षणाचं काम करावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सेवाभावानं काहीतरी करावंसं पापांना वाटू लागलं आणि मग पायाला भिंगरी बांधून सुरू झाली निसर्ग भ्रमंती, कॅम्पच्या निमित्तानं भटकंती, पायाखाली घातली भारतभरातील जंगलं. यातूनच पापांनी घडवले अनेक विद्यार्थी, जोडले गेले अनेक समविचारी वेडे मित्र, प्राध्यापक सुरेश गायकवाडांसारखे.
पापा पाटलाचा आणि माझा परिचय व्हायच्या अगोदर पापा पाटील स्वतः बस्तरमध्ये तसंच हिमालयामध्ये सुंदरलाल बहुगुणा, चंदीप्रसाद भट यांच्याबरोबर चिपको आंदोलनात भाग घेतला होता आणि हिमालयामध्ये बराच वेळ जाऊन आले होते. बस्तरमध्ये त्यांचा अभ्यास होता, पण पश्चिम घाटामध्ये फारसा त्यांचा अभ्यास नव्हता आणि इकडे फिरलेले नव्हते. पण त्यांना एक बातमी लागली होती की असा असा एक विद्यार्थी आहे, तो मायणी, येरवाडी, दहिवडी, पिंगळी, राजेवाडी, बुधियाळ या तलावात येणाऱ्या पक्ष्यांचा अभ्यास करतो. तसंच कोयना, राधानगरी, दाजीपूर, आजरा आणि कर्नाटकाचा का भाग, दूधसागरचा भाग इथं जंगलाचाही अभ्यास करतो आहे. पण ते माझी ओळख काढण्याचा प्रयत्न करत होते. शेवटी माझी आणि त्यांची ओळख झाल्यानंतर आम्ही 40 वर्षे या वेस्टर्न घाटमध्ये काम केलं. बरेचसेच विद्यार्थी घेऊन आम्ही 100-125 विद्यार्थी घेऊन जंगलात कॅम्प अरेंज करत होतो. त्या कॅम्पमधून जे विद्यार्थी बाहेर पडले आज ते सायंटिस्ट म्हणून काम करतात, डेहराडून रिसर्च सेंटरमध्ये आहेत, काही बॉम्बे नॅचरल हिस्ट्रीमध्ये सोसायटीमध्ये आहेत, काही बेंगलोर थेरॉटिकल सायन्समध्ये काम करत आहेत, काही गोव्यामध्ये काम करत आहेत. असे बरेचसेच विद्यार्थी आज पर्यावरण वाचवण्याचं काम करत आहेत आणि ही ॲक्टिव्हिटी अशीच पुढे चालू राहावी आणि पक्षी निरीक्षण आणि जंगल अभ्यास, जंगल वाचन या ॲक्टिव्हिटी अशाच चालू राहाव्यात, अशी शिबिरं व्हावीत, यासाठी माझ्या या संमेलनाला शुभेच्छा.
आदिवासींच्या हक्कासाठी पापा वेळोवेळी लढत राहिले. कायद्यानं बंदी असूनही वन्यजीवनाची चोरटी शिकार थांबवण्यासाठी त्यांनी लढा दिला.
वन्य प्राण्यांच्या जीवितासाठी प्रसंगी उच्च न्यायालयापर्यंत झट्या खात राहिले. घारीची नजर असल्यानं त्यांच्या कॅमेऱ्यानं सगळा निसर्ग अचूक टिपला. सांगलीतल्या चळवळ्या लोकांनी सुरू केलेल्या अनेक मोहिमात पापा सक्रिय राहिले. अशाच आठवणी प्रभाताई कुलकर्णी यांच्या शब्दात.
आम्ही कृष्णा व्हॅली एक्सपिडिशन करायची ठरवली. सुरुवात पण झाली, पण चांगला फोटोग्राफर ह्या टीममध्ये नव्हता आणि रेकॉर्डबरोबरच महत्त्वाचे फोटो असणंही तितकंच महत्त्वाचं होतं. खरं तर ह्या एक्सपिडिशनचा अभ्यास चांगला होईल आणि पुढच्या पिढीला किंवा पुढच्या लोकांना त्याचा उपयोग होईल ह्यासाठी फोटोग्राफर किंवा फोटोग्राफीही होणं आवश्यक होतं. म्हणून सांगलीत आल्यावर आम्ही बघायला सुरुवात केली आणि आम्हाला 2-3 जणांच्याकडून एकच नाव आलं आणि ते म्हणजे पापा पाटील. आणि मला भेटला आणि मला एक बहुगुणी आणि हुशार हरहुन्नरी मित्र मिळाला. पापा फोटोग्राफीत तर माहीर आहेच, पण स्वभावाने पण मनमिळावू, सर्वांना बरोबर घेऊन जाणारा आणि हसत खेळत सर्वांना सर्व कार्यक्रमात सामावून घेणारा, येणाऱ्या अडचणींना ताबडतोब उत्तर काढून कृष्णा व्हॅलीची आमची एक्सपिडिशन पापाने कुठेच अडचणीत येऊन दिली नाही. आणि त्यामुळेच आम्ही कृष्णेच्या उगमापासून म्हणजे महाबळेश्वरपासून जिथे समुद्राला मिळते तिथंपर्यंत म्हणजे विशाखापट्टणपर्यंत उत्तम तऱ्हेनं 11 लोकांनी पार पाडली. त्याची ही आमच्यासोबतची पहिली ट्रिप. पुढे आमच्या त्याचा सहवास जास्त लाभला तो आमच्या सायलेंट व्हॅली एक्सपिडिशनमध्ये. 18 ते 20 दिवस आम्ही एकत्र होतो. सर्वांना सामावून कसं पुढे जायचं हे पापाकडूनच शिकावं. आमचे व्हॅलीमधील फ्लोरा फौना ह्याचा अभ्यास करणारे अनेक PhD doctor काम करत होते, पण पापानी तिथल्या गाईडच्या हमशाच्या खांद्यावर हात टाकून व्हॅलीतल्या आत आतल्या जंगलात हिंडून अनेक उत्तम माहिती गोळा केली आणि जी आमच्यातल्या बॉटनीच्या डॉक्टरांना सुद्धा खूप नवीन होती. आता गेली अनेक वर्षे रिव्हर व्हॅली एक्सपिडिशन सोसायटीच्या माध्यमातून पापा अनेक कॅम्प घेतो. पापाच्या ह्या ऑर्गनायझिंग कपॅसिटीला खरोखरच तोड नाही म्हटलं तर चालेल. त्याच्या ह्या निसर्ग प्रेमाला माझा मनापासून सलाम.
बेकायदेशीर खणीकरण, वन्यजीव हत्या, अवैध वृक्षतोड, चांदोलीत फिरताना आढळलेले नरक्या तस्करीचे प्रकार रोखण्याचा पापांनी केलेला प्रयत्न.
पापा पाटलांच्याबद्दल बोलायचं झालं तर माझ्या मते ते एक अत्यंत बहुश्रुत असं व्यक्तिमत्व आहे. यांना भेटले त्याला 30-32 वर्ष नक्की होऊन गेली असतील. जगदीशचा मित्र म्हणून माझी आणि त्यांची ओळख झाली आणि एखादा माणूस कसा आत्मीयतेने संपूर्णपणे मैत्री करतो याचं उदाहरण म्हणजे अजित पाटील हे आहेत. त्यांनी गेली अनेक वर्ष सह्याद्रीच्या भागामधली वनसंपदा असेल, वन्यजीव असतील, पक्षी असतील, हे सगळं वाचवण्यासाठी अत्यंत मनापासून प्रयत्न केलेले आहेत आणि अतिशय प्रसिद्धी परांगमुखतेने आणि सतत ते आपल्या लढाया लढत राहिले. त्यांनी 32 शिराळ्याच्या नागांचं प्रदर्शन आणि नागांचे आणि सापांचे होणारे हाल याच्याबद्दल अनेक वर्ष केस लढली हे कदाचित काही लोकांना माहिती नसेल. आणि मुळामध्ये त्यांनी याच्यासाठी कुठलंही डोनेशन कोणाकडे मागितलं नाही, कोणाकडे मदत मागितली नाही, हे सगळं त्यांनी स्वतःहून केलं. जगदीश गोडबोल्यांच्या 3 महत्त्वाच्या मोहिमांमध्ये ते सहभागी होते. म्हणजे इंद्रावतीची मोहीम होती, त्याच्यानंतर गढवालची मोहीम होती आणि नंतर पश्चिम घाट बचाव मोहीम. पश्चिम घाट बचाव मोहिमेच्या वेळेला मला त्यांचं योगदान आणि त्यांनी ते काय काय करू शकतात सांगलीच्या खाक्याने हे मला प्रत्यक्ष बघायला मिळालं. आणि इंद्रावतीच्या मोहिमेच्या वेळेला तर तयारीच्या आधी जगदीश आणि पापा पाटील यांनी खूप भटकंती अबुजमाडसारख्या एका अवघड अनवट प्रदेशामध्ये केली होती आणि त्याचे किस्से ऐकूनच आम्हाला इतकं आश्चर्य वाटायचं तेव्हा की कसं काय या दोघांनी ही मार्गक्रमणा तेव्हा केली. ते अतिशय खुल्या मनाचे आहेत आणि मैत्री कशी ठेवावी हे मला वाटतं पापा पाटलांच्याकडनं शिकावं. आणि मला सांगायला अत्यंत आनंद होतो आहे की गेली अनेक वर्ष आमच्या जंगल संरक्षण कामासाठी ते स्वतःहून मदत पाठवतात आणि त्यांनी समजून घेतलं आहे की जमिनीवर काम कसं होतं आणि त्यामुळे नेहमीच आमच्या सगळ्या उपक्रमांना ते खूप मदत करत असतात, शुभेच्छा देत असतात. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या पक्षीमित्र संमेलनाला अजित पाटलांसारखा मनुष्य अध्यक्ष म्हणून लाभलेला आहे ही एक आपल्या सगळ्यांना मिळालेली मोठी संधी आहे. आणि मला असं वाटतं की अजित पाटील यांचं योगदान त्यानिमित्ताने पश्चिम घाटातल्या निसर्ग संरक्षणासाठीचं लोकांसमोर आलं ही महत्त्वाची गोष्ट आहे.
शासनाला त्यांनी वेळोवेळी केलेली मदत, वन्यजीवन क्षेत्र ठरवणं, पुनर्वसन व्यवस्थापन, अतिक्रमण काढणं, प्रचंड संघर्ष, विस्मयचकित व्हावा असा संघर्ष. यातूनच पापांच्या गळ्यात माळ पडली ती मानद वन्यजीव रक्षक पदाची. अनेकांना त्यांनी जंगल वाचायला शिकवलं.
आज 36वं पक्षी मित्र संमेलन सांगली येथे होत आहे आणि या संमेलनाचे अध्यक्ष आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके, जे कायम चिरतरुण आहेत असे पापा पाटील. खूप जंगलाची आवड असणारे, जंगलात प्रचंड भटकंती करणारे, शंतनुराव किर्लोस्करांचा जुना लायका कॅमेरा ज्यांच्याकडे होता आणि ज्यांनी आपल्या सगळ्या जंगल भ्रमंतीची सुरुवात त्याद्वारे केली होती. आणि आज आपल्याला खरंच आनंदाची गोष्ट आहे की पापा ज्या संमेलनाचे अध्यक्ष आहेत. पिसे आणि पिसारा ही आपल्या खरं तर पक्षी संमेलनाची महत्वाची थीम आहे. पापा त्याचे अनुभव सांगतीलच, आपल्या सगळ्यांना सुद्धा कळलेच की पापांनी काय काय केलेलं आहे. पण मी राज्याचा प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव निवृत्त झालो. खरं माझं वन्यजीवन सुरू झालं होतं 80 सालानंतर. पण जेव्हा मी पहिल्यांदा भारतीय वनसेवेत दाखल होऊन महाराष्ट्रात आलो आणि आपल्या चांदोली, साखरेश्वर, कोयना या सगळ्या वन्यजीव क्षेत्रांचं जेव्हा मी पहिल्यांदा व्यवस्थापन बनायला लागलो, तेच माझे खरे सांगलीतनं मित्र जे मदतीला होते त्या मित्रांपैकी एक होते पापा पाटील. पापाने मला खूप मदत केली, मला अभयारण्य बघायला शिकवलं, वाचायला शिकवलं, वन्यजीव व्यवस्थापनात मदत केली. ह्या चिरतरुण माणसानं काय काय केलेलं नाहीये. पुण्यामध्ये मानव वंशशास्त्र सोसायटीची स्थापना आणि खूप अशा सोसायट्यांचे ते सदस्य आहेत, कायम जंगलासाठी काम करत आलेले आहेत. आपल्या राज्यातील सांगली जिल्ह्याचे ते ऑनररी wildlife वॉर्डन म्हणून त्यांनी खूप छान काम केलेलं आहे. तर आजच्या या सगळ्या पक्षी मित्र संमेलनात आपण खूप अभ्यास कराल, पक्ष्यांबद्दल बोलाल, पण पापाला तर मी एक प्रकारचा चांगला जंगलात फिरणारा पक्षीच समजतो. सगळीकडे हे पापा जे हिंडलेले आहेत, खूप त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. या सगळ्यांचा आपल्याला आज या संमेलनात फायदा होईल एवढीच मी इच्छा इथं व्यक्त करतो आणि या 36व्या पक्षी मित्र संमेलनाला अगदी मनापासून शुभेच्छा देतो.
ही खडतर वाट कर्तृत्वाचे अनेक मैलांचे दगड कुशीत घेऊन जंगलाच्या दिशेनं सरसावते आहे. आजही या वाटेवर पापा चालताहेत, निसर्गाशी मोकळा संवाद साधतायत. आयुष्यातल्या धकाधकीला कंटाळून आपण कधी या वाटेकडे गेलात तर कुठल्याशा मोहक वळणावर पापा भेटतीलच आपल्याला. असेल त्यांच्या गळ्यात एखादा कॅमेरा आणि आमच्याच जाचानं कातावलेल्या निसर्गाची फोटोसाठी मनधरणी करताना म्हणत असतील पापा त्या निसर्गदेवतेला, स्माईल प्लीज.